नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुराने bahadurpura येथील मन्याड नदीवरच्या पुलाचे दोन्ही बाजूंचे संरक्षण कटडे हे अनेक ठिकाणी मोडले व तुटले असल्याने वाहनधारकांना व नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या मन्याड नदीवरच्या पुलाची दुर्दशा कधी सुधारणार, यासह नवीन मंजूर असलेल्या पुलाच्या कामाला कधी सुरुवात होणार, असा संतप्त सवाल माजी आमदार भाई गुरु गुरुनाथराव कुरुडे यांनी बोलताना केला असून ते काय म्हणाले पाहूयात.
सरकारी चिंध्या होता.
बॅरिस्टर अंतुले हे केशवराव साहेब, आम्ही गेलो की त्यांच्याकडे भेटायला की अशी अशी परिस्थिती आहे, कंधार ऐतिहासिक शहर आहे, ते किल्ला आहे, राष्ट्रकूटकालीन प्रसिद्ध किल्ला आहे आणि अशा ठिकाणचं रहदारी कंप्लीट बंद झाली या मराठा धरणामुळं आणि शंकररावच्या धोरणामुळं. तर इथे पूल आम्हाला पाहिजे, लोकांची रहदारी पाहिजे. पूल करा म्हणजे पूल केला घोडजला, घोडजून कोणी आले कंधारला, त्यासाठी बॅरिस्टर अंतुला मी आणि केशवराव गेलो आणि सांगितले अशी अशी अडचण आहे, धरण झालं ठीक आहे, आता होऊन गेलंय, पण कमीत कमी लोकांना कंधारला यायला रस्ता तर पाहिजे की नाही म्हणून मागणी केली. ते म्हणजे मागा केशवराव का पूल केलं तुमचा मंजूर केला म्हणलं काळजी करा. थोडा केशवराव मागणी काय, आम्हाला बारा फुटाचा पूल द्या, पूल द्या, ठीक आहे दिला म्हणले. मागून इंजिनियरला कळल्यावर बारा फूट फार लहान म्हणले केशवराव आणि मोठा मोठा करा. पुन्हा भेटायला गेलो आम्ही, मग बारा ते वीस फूट केले, वीस फूट रुंदीचा पूल इथे मंजूर केला एकोणीसशे ऐंशी साली, एकोणीसशे ऐंशी हा तेव्हापासून रहदारी सुरू झाली कंधारची आणि कंधारचं वैभव कायम राहिलं. म्हणजे मोठा रस्ता सुरू झाला, हायवे, राष्ट्रीय महामार्ग, तर राष्ट्रीय महामार्गाला सुद्धा पूल कंधारच्या खाली घेतलाय, मंजूर केलाय, पूल झालाय, सगळं झालंय, पैसे मंजूर आहे, सगळं आहे, पण तिथून ते पूलही केलं नाही आणि रस्ताही केला नाही. याच पुलावर आम्ही केल्या पुलावर त्यांनी रहदारी सुरू केली. म्हणजे किती खुनशीपणा आहे कंधारचा बघा. मंजूर आहेत पैसे, शेतकऱ्याची जमीन अक्वायर केलेली आहे, म्हणजे मनारच्या पुलाचे पैसे मंजूर आहेत, असं असताना सुद्धा अजून टाळटाळ करून पूल करायचं टाळलेलं त्यांनी रहदारी इथून सुरू केली आहे. आता हे पूल आहे हे तरी सुरक्षित असावं की नाही. परवा काय झालं, परवाच्या पावसानं मोठ्या या पुलावर पाणी आलं एकदम दोन तीन फूट, रहदारी बंद झाली दोन तीन दिवस आणि त्याचे कठडे गेले सत्यानाश होऊन. कठडे मामूलीच होते आपले साधारण, कठडे काही मजबूत नव्हते, इकडून बांधून ती कठडे गेले बोंबलत. आता रहदारी सुरू झाले आणि ते कठडे तर येतात अक्षरशः, कठडे कसे बसे ते आहे तेच त्या लाकडं किंवा धरून बांधून चिंध्या बांधून सुरू ठेवलेलं आहे कठडा. सरकारला काय भीक लागली काय, अशी मागणी आम्ही केली, अशी baatami आली पेपरला आणि अर्जही दिले तसे, किंवा कठडे तरी बदला कमीत कमी. एवढंही सरकारचं बेकारपण आलं काय? सरकार पूल आहे, पुलाला कठडे नाहीत, सुत्र्या दोऱ्या बांधून, चिंध्या बांधून कठडे ब- ब- हे केलं. इतकं वाईट रस्ता झाली का, इतकी उपेक्षित आहोत आम्ही. असं आमची मा- मा- मागणी आहे, ते बरोबर आहे ते. तर अजून त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही. इंजिनियरला पत्र दिले, त्याची कॉपी कलेक्टरला दिली, तहसीलदारला दिली. आता यांनी लक्ष द्यावं आणि हा तुळशीपणा जो कंधारविषयी चालू आहे तो मनातून काढून टाकावा. जनता तुमची सगळी एकच आहे, भारतीय जनता आहे, Maharashtra चे लोक आहोत आम्ही, आम्ही काही कुठल्या पाकिस्तानचे नाही. तेव्हा सुधारणा करून कठडे जरा मजबूत करा आणि कायमचे ब- होतील अशी सोय करा, अशी आमची आता कळकळीची मागणी आहे. त्याच्यावर आपली मर्जी.